नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.com या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे माजी अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी एकच दिवसापूर्वी मुंबईमध्ये भारतीय जनता पक्षात जाहीरपणे प्रवेश केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आणि त्यानंतर भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत असे त्यांच्या पक्षप्रवेशाचे दोन सोहळे मुंबईमध्ये झाले आणि त्यामुळं त्यास खूपच मोठा गाजावाजा पृथ्वीराज पाटील यांच्या भारतीय जनता पक्षातल्या प्रवेशाचा झाला. पृथ्वीराज पाटील यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करतानाच ते किंवा करण्यापूर्वीच काँग्रेस पक्षाचाही राजीनामा दिला आणि काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष पदाचा सुद्धा त्यांनी राजीनामा दिला. त्या मेळाव्यामध्ये, म्हणजे मुंबईत जो पक्षप्रवेशाचा सोहळा झाला, मेळावा झाला, त्यावेळेला बरीच भाषणं झाली. त्यामध्ये खुद्द रवींद्र चव्हाणांचं भाषण झालं, जयकुमार गोरेंचं भाषण झालं, त्यानंतर पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचं पण भाषण झालं आणि खुद्द पृथ्वीराज पाटील यांचं भाषण झालं. पृथ्वीराज पाटील यांचं भाषण सनसनाटी होतं. म्हणजे सध्या जो गौप्यस्फोटांचा फार मोठा जमाना सध्या चालू आहे किंवा एक वातावरण सध्या चालू आहे, कारण दिवाळी अजून लांब आहे, पण तरीसुद्धा गौप्यस्फोट सगळीकडं जोरदारपणे सुरू आहेत. फटाके उडतायत, काही ठिकाणी मोठ्या आवाजाचे फटाके उडतायत. तर त्या गौप्यस्फोटाच्या ह्या वातावरणातच पृथ्वीराज पाटील यांनी सुद्धा मुंबईतल्या त्या सोहळ्यामध्ये एक फार मोठा गौप्यस्फोट केला आणि त्यांनी स्वतः सांगून सवरून तो केला की आता हा गौप्यस्फोट करायला काय हरकत नाही. त्यांनी असं सांगितलं की मी जरी आज भारतीय जनता पक्षात प्रवेश करत असलो तरी भारतीय जनता पक्षामधून मला फार पूर्वीच प्रवेशाची ऑफर होती, जवळजवळ 2 वर्षापूर्वी. 2023च्या हिवाळी अधिवेशनात, म्हणजे नागपूरच्या अधिवेशनाच्या वेळेलाच मला आमदार प्रसाद लाड, आमदार प्रवीण दरेकर हे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते भेटले. त्याचबरोबर आमदार सत्यजित देशमुख यांनी सुद्धा माझी भेट घेतली आणि मला काँग्रेस पक्ष सोडा आणि भारतीय जनता पक्षामध्ये या असं त्यावेळेला आवाहन केलेलं होतं, अशी मला ऑफर दिलेली होती. परंतु मी काँग्रेस पक्षात अनेक वर्ष काम केलेलं आहे, माझ्या वडिलांनी अनेक वर्ष काँग्रेस पक्षात काम केले, त्यामुळं मला काही काँग्रेस पक्ष सोडायचा त्यावेळेला धीर झाला नाही, तसं धाडस झालं नाही. जेव्हा सांगलीचे भारतीय जनता पक्षाचे 3 वेळा जे आमदार झालेले आहेत ते आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी मी आता ह्यापुढं काही निवडणूक लढवणार नाही असं जाहीर केलं, त्यावेळेला सुद्धा भारतीय जनता पक्षातून मला अनेकांनी ऑफर दिलेली होती की तुम्ही आता भारतीय जनता पक्षात या आणि सांगलीची उमेदवारी तुमची जवळजवळ निश्चित केलेली आहे असं त्यावेळेला सांगण्यात आलेलं होतं. आणि खुद्द सुधीरदादांनी सुद्धा माझं नाव सांगलीच्या उमेदवारीसाठी सुचवलं होतं, असाही गौप्यस्फोट पाटील यांनी ह्या आपल्या भाषणामध्ये केला.
आता पृथ्वीराज पाटील यांनी जो गौप्यस्फोट केला आहे त्यामुळं भारतीय जनता पक्षातही मोठा गदारोळ उठणार आहे, म्हणजे अंतर्गत असेल, बाहेर दिसणार नाही तो. तसंच काँग्रेस पक्षामध्ये सुद्धा मोठा धक्का बसणार आहे, कारण त्यावेळेला जयश्री वहिनी पाटील ह्या सुद्धा सांगलीतून काँग्रेसची उमेदवारी मागत होत्या आणि त्यांच्या काही समर्थकांनी पृथ्वीराज पाटील यांच्यावर असा आरोप केला होता, त्यावेळेला जाहीरपणे आरोप केला होता की ते भारतीय जनता पक्षाशी संधान बांधून आहेत आणि कोणत्याही क्षणी ते भारतीय जनता पक्षातर्फे उमेदवारी स्वीकारतील आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांबरोबर त्यांच्या बैठका सुरू आहेत. त्यावेळेला पाटील यांच्या सर्व समर्थकांनी, काही समर्थकांनी जोरदारपणे ह्या आरोपाला उत्तर दिलं होतं आणि पाटील यांचा भारतीय जनता पक्षाशी कोणताही संपर्क नाही असं त्यांनी त्यावेळेला सांगितलं होतं. आता जयश्री वहिनी पाटील यांच्या समर्थकांनी केलेला पृथ्वीराज पाटील यांच्यावरचा जो आरोप आहे की ते त्यांनी भारतीय जनता पक्षाबरोबर त्याच वेळेला संधान बांधलं होतं, तो आरोप आता खरा आहे असं खुद्द पृथ्वीराज पाटील यांनी केलेल्या गौप्यस्फोटावरूनच आपल्याला दिसून येतं. त्याचबरोबर त्यांनी आणखी जो गौप्यस्फोट केला की सुधीरदादांनी सुद्धा मला पाठिंबा दिला आणि माझं नाव सुचवलेलं होतं, तसंच आमदार सत्यजित देशमुखांनी पण नाव सुचवलं, आमदार प्रसाद लाड यांनी पण भारतीय जनता पक्षाचे जे नेते आहेत त्यांनी सुचवलं, प्रवीण दरेकरांनी सुद्धा सुचवलं. यावरून आपल्याला असं दिसतंय, म्हणजे आपल्याला प्रवेशासाठी आपल्याला त्यांनी आवाहन केलेलं होतं असं त्यांचं म्हणणं आहे, उमेदवारीबद्दल विचार होईल असंही सांगितलेलं होतं. तर त्यावरून आपल्याला असं दिसतंय की सांगली मतदारसंघामध्ये जेव्हा सुधीरदादांनी मी निवडणूक लढवणार नाही असं जाहीर केलं त्यावेळेला जे काही एक दोन इच्छुक होते, अतिशय शर्यतीत होते दोन इच्छुक, त्यांना सुद्धा हा मोठा धक्का बसणार आहे पाटील यांनी केलेला हा जो गौप्यस्फोट आहे. ह्यामुळं भारतीय जनता पक्षातूनच सुधीरदादांना पर्यायी उमेदवार म्हणून पृथ्वीराज पाटील यांना पक्षात आणायचं चालू आहे. हा त्यावेळचा जो काही हालचाली होत्या हा त्यावेळच्या इच्छुकांना फार मोठा धक्का आहे असं आपल्याला म्हणता येईल. आता पृथ्वीराज पाटील यांनी हा गौप्यस्फोट केलाच आहे आणि गौप्यस्फोटांचाच सध्याचा हे सगळं वातावरण आणि हा का हे चालू आहे सगळा जमाना. तर मला असं वाटतं की आता पृथ्वीराज पाटील यांनी आणखी एक दोन गौप्यस्फोट करून टाकावेत. एक म्हणजे लोकसभेची निवडणूक आपल्याला माहीत आहे, त्यामध्ये सांगली लोकसभा मतदारसंघ हा संपूर्ण देशभर गाजलेला होता. या मतदारसंघाची उमेदवारी नेमकी महाविकास आघाडीत कुणाला मिळणार याबद्दल जोरदार वादंग सुरू होते आणि महाविकास आघाडीत काँग्रेस पक्ष इथून उमेदवारी मागत होता. विशेषतः आत्ताचे जे विद्यमान खासदार आहेत विशालदादा पाटील यांनी उमेदवारी मागितलेली होती, फार जोरदारपणे त्यांनी मागितली होती. त्याचबरोबर शिवसेनेतर्फे सुद्धा इथं उमेदवारीसाठी हालचाली सुरू होत्या आणि अचानक शिवसेनेतर्फे नंतर पैलवान चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली आणि काँग्रेस पक्षाच्या गोटात प्रचंड खळबळ उडाली. त्याच्या जोरदारपणे संतप्त प्रतिक्रिया उमटल्या आणि नंतर विशालदादा पाटील यांनी इथून बंडखोरी केली आणि अपक्ष खासदार म्हणून ते निवडून आले.
आता पृथ्वीराज पाटील ह्या लोकसभा निवडणुकीच्या वेळच्या उमेदवारीच्या ह्या सगळ्या हालचालीमध्ये सहभागी होते. त्यावेळच्या सगळ्या त्या ज्या काही चर्चा झालेल्या होत्या, बैठका झालेल्या होत्या, जे प्रयत्न झाले होते त्याचे सुद्धा पाटील साक्षीदार आहेत. मुंबईत काय घडलं, दिल्लीत काय घडलं हे त्यांना माहीत आहे. भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांबरोबर महाविकास आघाडीतल्याच काही लोकांनी भेट घेऊन त्यांची भारतीय जनता पक्षाच्या अगदी वरिष्ठ नेत्यांबरोबर महाराष्ट्रातल्या भेटून त्यांना असं आश्वासन दिलं की आम्ही सांगलीतून डमी उमेदवार देतो महाविकास आघाडीतर्फे, तुम्ही संजय काका पाटील यांचीच उमेदवारी फिक्स ठेवा, असं काही सांगितलंय का, अशी त्यावेळी चर्चा जोरात होती आणि तसा आरोपही झालेला होता. म्हणजे खुद्द काँग्रेसच्या गोटातून सुद्धा असा आरोप झाला होता की डमी उमेदवार देण्यासाठी महाविकास आघाडीतल्याच एक दोन नेत्यांनी जोरदार प्रयत्न केले होते. त्यावेळेला 2-3 नेत्यांची नावं घेऊन सुद्धा तसे आरोप महाविकास आघाडीतले झालेले होते. आता पाटील हे त्या सगळ्या हालचालीमध्ये होते, त्या सगळ्याचे साक्षीदार आहेत. त्यांनी आता तोही गौप्यस्फोट करून टाकावा की नेमके कोण हे नेते भारतीय जनता पक्षाच्या राज्य पातळीवरच्या नेत्यांना जाऊन भेटले, ते दोन नेते जाऊन भेटले ते अशी माहिती आहे. आणि त्यांनी असं सांगितलं, त्यात काँग्रेसचेही नेते होते आणि राष्ट्रवादीचे पण नेते होते. त्यांनी जाऊन असं सांगितलं की तुम्ही संजय काकांची उमेदवारी फायनल करा, काही काळजी करू नका, आम्ही डमी उमेदवार देतो, असा आरोप त्यावेळी झालेला होता. खरं खोटं माहीत नाही काय नेमकं झालं होतं, परंतु पृथ्वीराज पाटील हे त्या सगळ्या घटनांचे साक्षीदार आहेत. त्यांनी आता ह्याबद्दल जाहीरपणे गौप्यस्फोट करायला काही हरकत नाही. त्याचबरोबर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, म्हणजे जी विधानसभेची निवडणूक पृथ्वीराज पाटील यांनी सुद्धा लढवलेली होती, त्या निवडणुकीमध्ये सुधीरदादा गाडगीळ यांची उमेदवारी पक्षानं जाहीर केली. त्यावेळेला ते घरी होते सुधीरदादा गाडगीळ, त्यांना त्याची कल्पना सुद्धा नव्हती आपली उमेदवारी जाहीर होईल म्हणून, कारण ते आपण काही निवडणूक लढवायची नाही म्हणूनच खरं म्हणजे ते निवांत राहिलेले होते. परंतु अचानक त्या दिवशी पहिली जी यादी भारतीय जनता पक्षाची उमेदवारांची जाहीर झाली विधानसभेच्या निवडणुकीसाठी, त्यात सुधीरदादांचं नाव होतं आणि मग सगळीकडे खळबळ उडाली. मग पृथ्वीराज पाटील हे काँग्रेसमधनं उमेदवारी मागत होते की त्यांनी मी 19ची निवडणूक लढवलेली आहे 2019ची आणि आता माझा हक्क आहे त्या उमेदवारीवरती, असं ते म्हणत होते. त्याच वेळेला जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री वहिनी पाटील ह्या सुद्धा काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागत होत्या. त्यांच्या वतीनं सुद्धा अनेक त्यांच्या समर्थकांनी फिल्डिंग लावली, ती अगदी मुंबईपासून दिल्लीपर्यंत सगळीकडे लावलेली होती. परंतु त्यावेळेला नेमकी जयश्री वहिनी पाटील यांना काँग्रेस पक्षाची उमेदवारी मिळावी आणि पृथ्वीराज पाटील यांना काँग्रेस पक्षाची उमेदवारी मिळू नये यासाठी नेमकी कुणी फिल्डिंग लावली, कुणी कुणी फिल्डिंग लावलेली होती, तो सुद्धा गौप्यस्फोट आता पृथ्वीराज पाटील यांनी करून टाकायला हरकत नाही. कारण आता ते भारतीय जनता पक्षात आलेले आहेत आणि हे प्रकरणं दोन्ही आहेत, लोकसभेची आणि विधानसभेची, ही काँग्रेस पक्षामधली आहेत. त्यामुळे काँग्रेस पक्षातलाही त्यांनी गौप्यस्फोट करून टाकायला आता काही हरकत नाही. आता ती योग्य वेळ आहे असं वाटतं आणि ते कदाचित नजीकच्या काळात तो तसा गौप्यस्फोट करतील.
एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की ज्या सहजतेनं पृथ्वीराज पाटील याच्या कार्यक्रमामध्ये वावरत होते, मुंबईच्या दोन्ही कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत झालेला पक्षप्रवेशाचा म्हणजे त्यांच्या स्वागताचा सोहळा आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत झालेला पक्षप्रवेशाचा स्वागताचा सोहळा, या दोन्ही ठिकाणी पृथ्वीराज पाटील अतिशय सहजपणे वावरत होते. ते काही त्या पक्षात एकदम नवीन आहेत, आयुष्यभर काँग्रेसमध्ये त्यांनी काम केले आणि ते नव्यानं एकदम भारतीय जनता पक्षात आले असं वाटतच नव्हतं. इतक्या सहजपणानं पृथ्वीराज पाटील त्या सगळ्या सोहळ्यात वावरत होते. सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची नावं अगदी ते सहजपणे घेत होते. कोण आपल्याला कसे भेटले, काय भेटले हे सुद्धा सांगत होते. यावरून त्यांचा भारतीय जनता पक्षाबरोबरचा सुद्धा सौहार्दपूर्ण संबंध कसे होते हे यावरून आपल्याला दिसतं. राजकारणामध्ये आपल्याला पडद्यासमोर दिसणाऱ्या गोष्टी, पडद्यामागं घडणाऱ्या गोष्टी किती वेगळ्या असतात याची सुद्धा झलक या निमित्तानं दिसली आणि खुद्द पृथ्वीराज पाटील यांनीच गौप्यस्फोट करून त्यातला काही पडद्यामागच्या गोष्टी पडद्यासमोर आपल्यासमोर आणून ठेवलेल्या आहेत. आपल्याला आश्चर्य वाटेल की रवींद्र चव्हाण हे जे प्रदेशाध्यक्ष आहेत भारतीय जनता पक्षाचे, त्यांची भारतीय जनता पक्षाच्या सुद्धा अनेक नेत्यांची अजून त्यांची चांगली ओळख झालेली नसेल. खुद्द सांगली जिल्ह्यातले सुद्धा अनेकांची ओळख नसेल. राज्यातही अजून ते तसे नवखे आहेत पक्षाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून, बांधकाम मंत्री वगैरे म्हणून त्यांनी पूर्वी काम केले, यात काही शंका नाही. भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणून सुद्धा ते ओळखले जातात, परंतु प्रदेशाध्यक्ष म्हणून अजून त्यांच्याशी फारशी संपर्कही नसेल, ओळखही नसेल काही भारतीय जनता पक्षाच्या खुद्द नेत्यांची सुद्धा. तेवढ्यात पृथ्वीराज पाटील यांनी त्यांच्याबरोबर संपर्क साधला आणि इतका संपर्क साधला की ते त्यांच्या घरी त्यांच्या सगळ्या लावाजावासह घरी जेवायला गेले. तिथलं सुद्धा जे सगळं वातावरण पाहिलं तर पृथ्वीराज पाटील यांच्या हे घरी म्हणजे एका काँग्रेस नेत्याच्या घरी जेवण आहे का भारतीय जनता पक्षाच्या नेत्याच्या घरी जेवण आहे असा आपल्याला प्रश्न पडावा असं सगळं वातावरण होतं. तर आता असा हा प्रचंड गाजावाजा करून पृथ्वीराज पाटील यांचा भारतीय जनता पक्षात प्रवेश झालेला आहे. आता पुढं काय होतं हे आपल्याला लवकरच दिसेलच. नेमके काय काय त्याचे परिणाम होतात. स्मार्ट सिटी सांगलीची करायचं त्यांनी आश्वासन त्यांना देण्यात आलेलं आहे, ते काय करतात ह्याबद्दलही आपल्याला दिसेल. पंचसूत्री कार्यक्रम त्यांनी दिलेला आहे, म्हणजे जसं आणीबाणीच्या काळामध्ये जसा 20 कलमी कार्यक्रम होता तसा 5 कलमी कार्यक्रम आता पृथ्वीराज पाटील यांनी तयार केला असं दिसतंय. त्याबद्दलही चर्चा झाली असं ते सांगतायत. पाहूया आता नेमकं काय होतंय ते. तुम्हाला काय वाटतं ह्या सगळ्या पृथ्वीराज पाटील यांनी केलेल्या गौप्यस्फोटांबद्दल, राजकारण त्यांनी उलगडून जे दाखवलं त्याबद्दल, यावरून आपल्याला असं म्हणता येईल का की जनता विचार वेगळा करते, लोक वेगळा विचार करतात आणि राजकारणी प्रत्यक्षात वेगळंच काही करत असतात, वेगळेच काही निर्णय घेत असतात, असं आपल्याला म्हणता येईल का? आपल्या जरूर आपण कमेंट्स करून आम्हाला कळवा. आणि आमचं हे रागरंग.com ही जी यूट्यूबच्या वाहिनी आहे ती आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.